अंधश्रद्धेला खोडी हो,
अंधश्रद्धेला कोडी हो, अंधश्रद्धेला कोडी हो.
अन फुले शाहू मार्गावर चाले. जरा ऐका, अहो फुले शाहू मार्गावर चाले महाविकास आघाडी ग.
ग ग ग ग माझे राणी मोठी शाणी. हे, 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 हा.
आता काय करायचं?
काय करायचं सगळं आपल्या अंगाशी आलंय.
हो ना.
आता काय करायचं? उत्तर आहे का काय?
नाही ना.
काय उत्तर नाही ना? मग तुमचीच नेहमीची आयडिया. काय उत्तर नाही म्हटलं लगेच दिल्लीच्या नेत्यांचा जप सुरू करायचा मालकांचा.
म्हणजे आपल्या नेत्यांचा.
त्यांचा उदो उदो करा.
मग आता आमचा नेता कसा आहे ते ऐका. अहो दुनियेमध्ये डंका वाजतो असा आमचा नेता र, असा आमचा नेता र,
असा आमचा नेता र.
आणि माणूस नव्हे बायोलॉजिकल तो.
कळलं का? आमचा नेता माणूस नाही, बायोलॉजिकल आहे, बायोलॉजिकल. म्हणजे माणूस म्हणून जन्माला आलेलं नाही, ते देव म्हणून जन्माला आलेले असं ते स्वतः सांगतात.
असं ते. अहो माणूस नव्हे बायोलॉजिकल तो, देवांचा प्रणेता र, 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 र.
माझ्या राजा माझ्या सर्जा. हे, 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 हा.
ए, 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 झालं तुमच्या नेत्याचं कौतुक. आता आमच्या सगळ्यांचा नेता कसा आहे ते जरा लक्षपूर्वक ऐका. अहो चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा,
माणसातील देव जपतो ग, आणि हिमालयाच्या मदतीस हा सह्याद्री जण धावतो ग.
ग ग ग ग.
शेती भातीची जाण ठेवतो गावागावात वावर ग.
गावागावात वावर ग, गावागावात वावर ग.
आणि दिल्लीचे ही तख्त झुकवी, अहो दिल्लीचे ही तख्त झुकवी, जाणत्या नेत्याची पावर ग.
ग ग ग ग माझे राणी मोठी शाणी. हे, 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 हा.
अहो आमचे काका आहेत पॉवरफुल. काकांचा नादच करायचा नाही. आमचे काका म्हणजे काय झालं?
काय करताय? तुम्ही आता काकांबरोबर नाही, आमच्या बरोबर आहे.
काय नाही लक्षात राहत माझ्या.
लक्षात ठेवा, आणि तुमचे काका पॉवरफुल आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे. खरं तर आम्ही गळ तुमच्या काकासाठीच टाकला होता, नको ते गळाला लागलं.
हो.
अरे आम्हाला वाटलं तुम्ही इकडे आल्यानंतर तुमचे काका थकतील, दमतील, एकटे पडतील.
काका दमतील?
हा.
तुम्ही काकांना हेच ओळखले एवढ्या वर्षात. अहो काकांनी तुमच्या दिल्लीच्या मालकांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र फेऱ्या मारून मारून दमवले.
हो, तेल लावलेलं पैलवान आहे ते. त्यांच्याशी कुस्ती खेळणं अशा पैलवानाचं काम नाहीये.
काय करताय?
तर असं काकांनी सांगितलं भर भाषणात.
ते त्यांनी पावसात भाषण केलं म्हणून.
मग तुम्ही भिजा पावसात, मग बघा नाका तोंडाला कशी पाण्याची गळती लागते.
एकाच पावसात नाही भिजले ते, अनेक पावसाळे अंगावर झेलणारा कणकर सह्याद्री होतो.
मी काय म्हणतो, मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा.
तू काय आम्हाला ईडीचं सांगता येड्या, ईडीचं सरकार आहे.
काय बोलताय?
नाही ईडी बिडी नको आता. एकदा पाठवली ती ईडी, अण्णांची सुटली होती नाडी.
हे, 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 हे बघा ए पोरांनो, आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू.
आमचा विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे याचा विचार करा.
जा जा, आम्ही विचार केलाय. विधानसभेनंतर आम्ही गावी जाऊन शेती करणार आहे.
हो, काय बोलतोय?
झाले एकदा बोलून.
ठीक आहे, मी बोलतो. आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसावरच मारू आम्ही
शिंका.
थांबा ना.
ए, ए, आपलं अरे आपलं काम आहे.
ऐका, ए, अरे थांब ना, थोडा वेळ.
ए बाबा ए बाळा ए.
बघितलं का, बघितलं का, ही तरुण पिढी आमच्या काकांची केवढी फॅन आहे अजून पण.
हा, फॅन आहे म्हणजे काकांनी तेव्हा तेवढी धोरणं राबवलेली, तेव्हा धोरणं राबवली, त्याची फळे आता तरुण पिढी चाकते.
आणि तुम्ही सगळी धोरणं रद्द केलीत आणि आपली धोरणं राबवली.
नका बोलू, सारखं धोरण धोरण जाऊन आलो.
काय बोलले ते?
कुठे चालला? धोरण धोरण बोलले, धरण नाही बोलले.
Okay okay.
अहो नका बोलू ओके.
त्यांना आठवतात ना खोके?
नका बोलू खोके, दुखते माझे डोके.
जरा बघा कशामुळे दुखतंय.
बघू काय दुखते. इथे तर स्टॅम्प मारलाय.
काय?
गद्दार.
तुमच्याकडे काय खुद्दार लिहिले का? डबल गद्दार लिहिले. हे बघा, टाइमपास करू नका. तरुण शहाणे झाले, शेतकरी शहाणे झाले. आता अशी कोणतरी वोट बँक करायची, अशी माणसं बघायची, त्यांना खुळं करता यायला पाहिजे.
वारकरी.
हा, बात आहे, हा माणसाच्या डोक्यात लय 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 किडे आहेत तुमच्या. म्हणजे परफेक्ट ओळखलं. वारकरी म्हणजे देव भोळे बिचारे, त्यांना खुळं करणं लय सोपं आहे. कळलं? असं करूया की वोट बँक आपली झाली पाहिजे.
Yes, yes.
बुवा, दिंडी घेऊन या बाहेर.
माऊली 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 माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली माऊली माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
माऊली माऊली पाय चेपून देतो. ऐका नाही, असं असं नाही, असं नाही. बघा, वारी करून दमला चालला, तुमचे पाय चेपून देतो ना.
अहो माऊली, आम्ही कसे जमणार हो? पंढरीच्या वाटे.